नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण या योजनेअंतर्गत एक नवीन अपडेट आजच्या या नव्या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. तर पाहू शकता जे नवीन अपडेट आहे या अंतर्गत एकोणीस तारखेचं जे आंदोलन आहे काळी दिवाळी युवा कार्य प्रशिक्षणार्थी सहाय्यक संघटना यांच्यामार्फत केलं जाणार आहे. तर पाहू शकता आंदोलन होणार आहे, मात्र पाहू शकता याची जी नियोजनाची जी प्रक्रिया आहे, नियोजन नियोजनाची प्रोसेस आहे हे खूप संथ गतीने होताना दिसते. ज्या पद्धतीने बारा तारखेचं ज्या आंदोलनासाठीची जी पद्धतीने पाहू शकता जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही अपडेट गेली होती, मात्र त्या पद्धतीने एकोणीस तारखेच्या आंदोलनाबाबत खूपच संथ गतीने ही प्रक्रिया होताना दिसते. तर पाहू शकता एक असं कारण काय आहे, आंदोलन रद्द होणार आहे का नक्की होणार आहे आहे किंवा नाही. त्याचबरोबर पाहू शकता संख्याबळ जे आहे बारा तारखेच्या आंदोलनामध्ये आपल्याला अपेक्षा होती एक दोन ते तीन हजार तरी कमीत कमी प्रशिक्षणार्थी त्या ठिकाणी जमा होतील, मात्र प्रत्यक्षात संख्याबळ जे आहे चारशेपेक्षा कमीच होतं. तर याच्या कारणामुळे पाहू शकता आपले नेतृत्वसुद्धा यामध्ये दोन्ही नेतृत्व पहिल्यांदा किंवा दुसऱ्यांदा म्हणू शकता अत्यंत महत्त्वाच्या क्षणी एकत्र आले होते, मात्र जे संख्याबळ आहे ती पाहून त्यांचीसुद्धा निराशा झाली, ते सुद्धा नाराज झालेले आहेत. तर या अंतर्गत पाहू शकता हे आंदोलन जे आहे पुढचं एकोणीस तारखेचं हे अत्यंत महत्त्वाचं आहे आणि यामध्ये पाहू शकता जे संख्याबळ आहे हे जास्ती पद्धतीने जास्त लोकांनी जास्त प्रशिक्षणार्थ्यांनी त्या ठिकाणी उपस्थित असणं आवश्यक आहे. तर याचं कारण जे आहे नियोजनाचे प्रोसेस या संदर्भात डिटेलमध्ये आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर पाहू शकता सगळ्यात अगोदर व्हिडिओ सुरू करताना व्हिडिओ जो आहे तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे, याचं कारणसुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. त्याचबरोबर जर तुम्ही नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला अजूनपर्यंत सुद्धा सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या. आता पाहूयात, मी तुम्हाला अगोदरपासून सांगतो, पाहू शकता यामध्ये या अगोदरचे जे व्हिडिओ आहेत आपण केलेले आहेत युवा कार्य प्रशिक्षणार्थी या योजनेसंदर्भात प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. काय होतं मग पाहू शकता आता या अगोदरचा जो व्हिडिओ आहे यामध्ये मी असं सांगितलं होतं, यामध्ये पाहू शकता अशी जी हेडिंग आहे हेडिंग दिली होती की जी आर जो आहे ते दोन ते तीन दिवसामध्ये येणार, तर अशा पद्धतीची जी अफवा आहे ही उठली होती. तर या संदर्भात डिटेलमध्ये मी विश्लेषण जे आहे नक्की काय आहे आणि कॅबिनेटमध्ये काय काय निर्णय घेण्यात आला या संदर्भातली माहिती मी व्हिडिओमध्ये दिली होती. मात्र काही प्रशिक्षणार्थ्यांनी व्हिडिओ पूर्ण न पाहता व्हिडिओ न पाहताच डायरेक्टली कमेंट केलेली आहे. पाहू शकता खोटं आहे, फेक आहे, नक्की काय म्हटलेलं आहे हे पूर्णपणे जाणून घ्या आणि त्याच्यानंतर कमेंट करा अशी माझी अपेक्षा आहे. ज्या पद्धतीने जी माहिती माझ्यापर्यंत आली होती त्या माहितीचं डिटेलमध्ये नीट विश्लेषण करून मी तुम्हाला ती माहिती दिली होती. तर पाहू शकता युवा कार्य प्रशिक्षणार्थी या योजनेअंतर्गत असं माहिती अप अपडेट जे आहे प्राप्त झाली होती की नवीन शासन निर्णय कार्यकाळ वाढ संदर्भातलं एक्सटेन्शन येणार आहे.
हे जर खरंच होणार असेल तर चांगली बाब होती असं मी त्यामध्ये म्हटलेलं होतं. मात्र पाहू शकता एक गोष्ट मी स्पष्ट केली होती आणि स्पष्टपणे मी त्यामध्ये सुद्धा तुम्हाला सांगितलेलं होतं. तर पाहू शकता यामध्ये जी आर जो आहे जी आर येण्यासाठी कॅबिनेट बैठकीमध्ये त्यावर चर्चा होणं आवश्यक असं असं सुद्धा मी त्यामध्ये सुरुवातीलाच नमूद केलेलं होतं. जेव्हा कॅबिनेट बैठकीमध्ये एखादा निर्णय घेतला जातो त्यानंतरच त्याचा शासन निर्णय दोन ते तीन दिवसामध्ये जाहीर होतो. मात्र युवा कार्य प्रशिक्षण या योजनेअंतर्गत मंगळवारच्या कॅबिनेट बैठकीमध्ये कालच्या कॅबिनेट बैठकीमध्ये कोणताही निर्णय, कोणतीही चर्चा झाली नव्हती, हे सुद्धा मी नमूद केलं होतं. त्यामध्ये पाहू शकता पुन्हा एकदा तुम्ही चेक करू शकता, मी स्पष्टपणे ती माहिती दिली होती आणि त्या कारणामुळे जी आर येणं अशक्य होतं. मात्र पाहू शकता अशी माहिती गोपनीय माहिती अशी समजलेली आहे. नेतृत्वगुण सुद्धा याबद्दल काही बोलले नाही आहेत. त्याचबरोबर इतर जे आहे शासनाचे जे अधिकृत सूत्र असेल किंवा इतर माहिती याबाबत सुद्धा काही अपडेट नाही आहे. मात्र अशी अपडेट आली होती तर यामध्ये जर खरंच येणार असेल तर मी म्हटलं होतं की चांगली बातमी आहे, चांगली गोष्ट आहे. मात्र याबाबत अपडेट नाही आहे. अधिकृत जर अपडेट आली तर त्याबाबत सुद्धा आपण सांगणार आहोत असं मी म्हटलं होतं. तर या पद्धतीने मी स्पष्टीकरण देऊ इच्छितो. पाहू शकता या अगोदर तुम्हाला असं वाटतंय तर तुम्ही थंबनेल किंवा पाहू शकता हेडिंग पाहून तुम्ही फक्त कमेंट करू नका, तर व्हिडिओ जो आहे शेवटपर्यंत पहा. हेच कारण असतं व्हिडिओ शेवटपर्यंत पहा असं म्हणण्याचं. तर ठीक आहे, यामध्ये ही महत्त्वाची माहिती जी आहे मला द्यायची होती. त्याच्यानंतर पाहू शकता आजची जी अपडेट आहे की नक नक्की काय होणार आहे, एकोणीस तारखेचं आंदोलन रद्द होईल का होईल किंवा नाही, तर याबाबत पाहू शकता एकोणीस तारखेचं आंदोलन हे शंभर टक्के होणार आहे. मात्र पाहू शकता ज्या पद्धतीने बारा तारखेच्या आंदोलनामध्ये युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांचे संख्याबळ दिसलं होतं, या कारणामुळे पाहू शकता चांगलीच निराशा जी आहे नेतृत्वांची झालेली आहे. आदरणीय तुकाराम बाबा असतील, आदरणीय बालाजी पाटील चाकूरकर असतील त्या ठिकाणी उपस्थित होते आणि त्यांनी एकाच मंचावर त्यांची भाषणं हे दिली होती. पाहू शकता एकत्रित आले होते. मात्र समोरची जी संख्याबळ आहे हे खूपच कमी असल्यामुळे त्यांना सुद्धा कसं तरीच वाटणं आवश्यक म्हणजे यामध्ये साहजिक होतं. तर पाहू शकता या पद्धतीने प्रशिक्षणार्थ्यांची जबाबदारी आहे, ते लढतायत पाहू शकता तुमच्यासाठी आणि तुम्हीच त्या ठिकाणी चांगल्या संख्याबळाने उपस्थित राहत नाहीये. तर पाहू शकता नियोजनामध्ये कुठेतरी कमी पडतोय आपण. छत्तीस जिल्ह्याचे जे अध्यक्ष असतील त्यांनी पाहू शकता कॉर्डिनेट करून प्रत्येक जिल्ह्याअंतर्गत ही माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचवली पाहिजे आणि जेवढे जास्त शक्य होतील तेवढे प्रशिक्षणार्थी स्वतःच्या बळावर त्या ठिकाणी उपस्थित राहणं आवश्यक आहे. आता यामध्ये एक गोष्ट मात्र कुणी सांगितली नसेल तर मी तुम्हाला सांगतो. पाहू शकता आता प्रशिक्षणार्थ्यांमध्ये आपण जर पाहिलं तर जे खाजगी आस्थापनेमध्ये जे प्रशिक्षणार्थी आहेत त्यांना पुढे रिजॉइनिंग किंवा पुढे जॉ कंटिन्यू करायची तर इच्छा नसणार आहे. पाहू शकता त्यामध्ये राहिले कोणते, जर आपण पाहिलं तर जे सरकारी आस्थापना, शासकीय आस्थापनामध्ये जे प्रशिक्षणार्थी आहेत त्यांनाच इच्छा अशी आहे की पुढे त्यांचा जो कार्यकाळ आहे हा कंटिन्यू व्हावा किंवा त्यांना कायमस्वरूपी रोजगार मिळावा. खाजगी आस्थापनेमध्ये पाहू शकता कमी पगारावर, कमी विद्यावेतनावर काम करायची कोणाची इच्छा नसणार आहे. मात्र खाजगी अस सरकारी आस्थापनामध्येही असणार आहे. आता काय झालंय तर सरकारी आस्थापना असेल किंवा खाजगी आस्थापना असेल, बहुतांश प्रशिक्षणार्थ्यांचा कार्यकाळ हा पूर्ण झालेला आहे. आता कार्यकाळ पूर्ण झाल्यानंतर ना विद्यावेतन त्यांचं मिळालेलं नाही आहे. अशा परिस्थितीमध्ये काम नसताना पाहू शकता दुसरं काम शोधणं हे सुद्धा त्यांना आवश्यक आहे. त्यांचं जे आहे यामध्ये त्यांचे जे दररोजची जे गोष्ट आहे यामध्ये त्यांच्याकडे आर्थिक त्यांची परिस्थिती जी आहे त्या पद्धतीने नसणार आहे आणि प्रत्येकाला प्रत्येक वेळी ठाणे या ठिकाणी येणंसुद्धा थोडं हार्ड जाऊ शकतं. मात्र तरीसुद्धा पाहू शकता आपल्यासाठी प्रशिक्षणार्थ्यांच्या भवितव्यासाठी कायमस्वरूपी रोजगारासाठी फक्त एकदा एक दिवस काढून रविवारी रविवारचा दिवस देण्यात आलेला आहे. तर रविवारी एक शेवटचं अंतिम आंदोलनासाठी सगळ्यांनी अगदी जास्त संख्येने उपस्थित राहणं आवश्यक आहे. जर यावेळेला जास्त संख्येने प्रशिक्षणार्थी उपस्थित नसतील तर त्यानंतर आपले नेतृत्वसुद्धा या आंदोलनामधून माघार घेतील आणि त्यानंतर नक्कीच युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांचं भवितव्य हे अंधारात जाईल. तुम्हाला जे आहे योजना ही शंभर टक्के यानंतर बंद होऊ शकते. तर ही शेवटची संधी असणार आहे. पाहू शकता दिवाळीची वेळ आहे, दिवाळीच्या वेळेलाच त्याचबरोबर आचारसंहिता लागण्याच्या अगोदर महत्त्वाचे जे निवडणुकीची प्रक्रिया आहे त्याच्या अगोदर ही शेवटची संधी युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांसाठी असणार आहे. आत्ता नाही तर यामध्ये नंतर न कधीच तुमची जी कार्यकाळ वाढ असेल किंवा कोणती पद्धतीने तुमची जी अपडेट आहे किंवा याच्यामध्ये काही होऊ शकत नाही आहे. सध्या पाहू शकता उपमुख्यमंत्री हे सकारात्मक होते. त्याच्या अगोदरच्या दिवशीच जे आंदोलन कर करणार होतो बारा तारखेचं, त्याच्या अगोदरच्या दिवशीच बालाजी पाटील चाकूरकर यांनी भेट घेतली होती, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली होती. तर त्यानुसार पाहू शकता एक चांगली सकारात्मक बातमी मिळाली होती. मात्र तरीसुद्धा दोन ते तीन, तीन ते चा चारशेच, साडेतीनशे, चारशे, पाचशे प्रशिक्षणार्थी त्या ठिकाणी उपस्थित होते. एक लाख पंच्याहत्तर हजारामधून पाहू शकता एक दहा ते बारा हजार तरी प्रशिक्षणार्थी त्या ठिकाणी उपस्थित असणं आवश्यक होतं. काही गोष्टी असतील ठाणे या ठिकाणी जाण्यासाठी रेल्वे बंद असेल किंवा ट्रेनचा प्रॉब्लेम असेल किंवा इतर गोष्टी आल्या, जास्त लांबून कोऑर्डिनेट नसेल झालं, या सगळ्या गोष्टी आत्ताचं सुद्धा नियोजन संथ गतीने होताना दिसतंय. मात्र पाहू शकता आपापल्या परीने जर आपल्याला माहिती असेल, आपल्यापर्यंत माहिती पोचली असेल आणि तुम्हाला येणे शक्य असेल तर त्या ठिकाणी प्रशिक्षणार्थ्यांनी जे आहे आंदोलनामध्ये सहभाग नोंदवणं आवश्यक आहे. जेवढी जास्त संख्याबळ असेल तेवढेच प्रशिक्षणार्थ्यांसाठी काहीतरी चांगली गोष्ट ही प्राप्त होऊ शकते, चांगली गोष्टी, चांगली अपडेट आपल्याला मिळू शकते. जी आर जो आहे शासन निर्णय येऊ शकतो. तर अशा पद्धतीने आंदोलनाबाबतची ही अपडेट आली होती. आंदोलनाबाबतची महत्त्वाची अपडेट की रद्द होणार नाही आहे, शंभर टक्के होणार आहे. मात्र हे शेवटचं असेल, संख्याबळ चांगली असेल तर शंभर टक्के काहीतरी.
एक कमेंट आली होती, त्याच्यावरचं मी उत्तर देतो. मार्च त्याचबरोबर फेब्रुवारी याच्या अगोदरचं जे विद्यावेतन आहे आर्थिक वर्षाच्या अगोदरचं दोन हजार चोवीस पंचवीसमधलं त्यांचं प्रशिक्षणार्थींचं विद्यावेतन रखडलं आहे. या अगोदरसुद्धा माहिती दिली होती की दाखला जो आहे तुम्हाला तुमच्या आस्थापनेमध्ये घेऊन जिल्हा कौशल्य विकास रोजगार आयुक्तालय जे आहे जिल्ह्याच्या ठिकाणी या ठिकाणी जाऊन ते तुम्हाला सबमिट करायचं आहे आणि सबमिट केल्याच्या नंतर पुढची प्रक्रिया जी आहे ऑफलाईन किंवा ऑनलाईन पद्धतीने जिल्हा कौशल्य कार्यालय जे आहे यांच्याकडून केली जाईल आणि त्याच्यानंतर तुमचं जे विद्यावेतन आहे हे तुम्हाला मिळेल. मार्च महिन्याच्या अगोदरचं असेल, जानेवारी असेल, फेब्रुवारी असेल, मार्च हे तुम्हाला मिळेल. आणि त्याच्यानंतरच्या विद्यावेतनाबाबत काहीच अड-, अडचण नाही आहे. पाहू शकता टॅब ओपन होत्या, अपलोड केलं असेल तर विद्यावेतन तुम्हाला मिळणार आहे. आता पाहू शकता दिवाळीच्या अगोदरचे एक ते दोन दिवसच बाकी आहे, तर या दिवसामध्येच तुमचं जर राहिलं असेल कोणतेही टॅब अप म्हणजे यामध्ये हजेरीपत्रक अपलोड करायचं आणि टॅब ओपन असेल तर करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट आंदोलन शंभर टक्के होणार आहे आणि यामध्ये पाहू शकता या आंदोलनामध्ये जास्तीत जास्त संख्याबळ असणं आवश्यक आहे. तर यासाठीच पाहू शकता डिटेलमध्ये संपूर्ण जर व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल तर नक्कीच तुम्हाला खरी माहिती आणि एक चांगली माहिती मिळणार आहे. अशाच पद्धतीची खरी आणि चांगली माहिती अपडेट ज्या आहेत दररोज प्राप्त करण्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.